आर्यन पाटील कोल्हापूर निळ्या कास्टमध्ये या.
माती आखाड्यावर पाणी मारा. स्वयंसेवक म्हणजे सर स्वयंसेवकांना दोन्ही माती आखाड्यावर पाणी मारायला लावा.
ब्रॉन्झ पदकाची पहिली लढत आकाश नागरे
आनंद गुंजाळ, आनंद गुंजाळ स्वयंसेवक माते
आर्यन पाटील हात वरती करा.
अहिल्यानगर लालपट्टीमध्ये या. वैभव भिंगरे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये या.
शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या व आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी खासदार रामदासभाई तडस यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं सहर्ष स्वागत. शाहरुख खान सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे आणि विक्रम शेट्टी अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. माती आखाडा क्रमांक एक वरती.
शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या महिला कुस्तीपटू पैलवान अंजलीताई देवकर यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी खासदार रामदासजी तडस साहेब यांचे आयोजक आमदार संग्राम भैया जगताप व आमदार अरुण काका जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत. तसेच मुंबई केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
आणि मॅट क्रमांक एक वर चालू होत असलेल्या कुस्तीनंतर ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर लाल कास्टूमध्ये, किरण सत्रे सोलापूर ब निळ्या कास्टूमध्ये तयार आहे.
सोहेल शेख अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये या. वैभव भिंगारे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये या.
एक मॅट क्रमांक एक वरती चालू असलेली कुस्ती कांस्य पदकासाठी चालू आहे.
मॅट आखाडा क्रमांक दोन वर चालू असलेली कुस्ती लाल कॉस्ट्युम परिधान केलेले पैलवान चेतन रेपाळे याच अहिल्यानगरचे सुपुत्र आहेत, तर निळा कॉस्ट्युम परिधान केलेले पैलवान सागर सोलापूरचे पैलवान आहेत.
चौतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस.
आजच्या या सायंकाळच्या सत्रासाठी उपस्थित आहेत चरेली येथून आलेले आमचे मित्र व पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे नगरसेवक सचिन भाऊ तापकीर यांचे देखील आयोजक संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
शाहरुख खान सोलापूर लाल पट्टी आणि विक्रम शेटे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक एक वरती तयार व्हायचा आहे.
महाराष्ट्र केसरी गादी विभागाच्या या कुस्तीनंतर पुढील लढत शिवराज राक्षे नांदेड रेड कास्ट्यूम विरुद्ध सुदर्शन कोतकर अहिल्यानगर ब्लू कास्ट्यूम.
चालू कुस्तीनंतर सोहेल शेख अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये या, वैभव बुंगरे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये या, माती आकडा क्रमांक दोन वरती.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी खासदार रामदासजी तोडसाहेब, कार्याध्यक्ष संदीप आप्पा भोंडवे व सरचिटणीस हिंद केसरी पहलवान योगेश दोडके या
ते बोलते ना मग.
मेट आखाड्यापाशी उभे राहिलेले सर्वांनी मागे या. मागच्या लोकांना कुस्ती दिसत नाहीये. मेट आखाड्यापाशी उभे राहिलेले.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या तीनही दिग्गज
या प्रवेशद्वाराजवळची मंडळी उभी आहेत. व्यासपीठावरून विनंती वजा सूचना आहे आपणाला.
रॅम्पवर उभे असलेल्या मान्यवरांना विनंती की त्यांनी वरती जाऊन स्थानापन्न व्हायचंय. रॅम्पवर उभे असलेल्या मान्यवरांना विनंती की त्यांनी वरती जायचे व्यासपीठावरती.
संपलेल्या कुस्तीमध्ये सचिन बंडगर सोलापूर लाल पट्टी विजय.
आजच्या या सायंकाळच्या सत्रासाठी उपस्थित आहेत माजी उपमहापौर गणेशराव भोसले,
एक मिनिट, अजून एक कुस्ती उद्या दादा थांबा, एक कुस्ती आहे सत्तर किलोतली, पुढे उद्या. सोहेल शेख अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये, वैभव बुंगारे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये चला.
पैलवान शिवाजी चव्हाण, पैलवान शिवाजी चव्हाण आपल्याला काका बोलवत आहेत.